हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज सत्तावीस एप्रिल, वार आहे रविवार आणि आज आलेली आहे चैत्र अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्व हे वेगवेगळं असतं. चैत्र महिना हा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे ही अमावस्या सुद्धा अतिशय शुभ मानली जाते. तर या चैत्र अमावस्याला दर्श अमावस्या असं म्हटलं जातं. अमावस्येच्या दिवशी चंद्र पृथ्वीच्या अगदी जवळ असतो आणि सूर्याच्या प्रकाशात दिसत नाही आणि म्हणूनच या दिवशी नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा खूप जास्त असतो आणि म्हणूनच बऱ्याच जणांना असं वाटतं की अमावस्या हा दिवस वाईट आहे. पण अमावस्या हा दिवस वाईट नसून अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. फक्त या दिवशी ज्या नकारात्मक शक्ती असतात तर त्यांचा प्रभाव इतर दिवसांच्या तुलनेमध्ये जास्त असल्यामुळे या अमावस्येचा वाईट परिणाम जो आहे तर तो काही व्यक्तींवरती पडत असतो. जसं की घरात जी लहान मुलं असतात तर त्यांच्यावरती अमावस्येचा परिणाम जास्त होतो. तसेच आजारी व्यक्तींवरती सुद्धा अमावस्येचा वाईट परिणाम जो आहे तर तो होत असतो. पण खरं तर पहा, महिन्यातनं अमा आपल्याला अमावस्येसारखा एक दिवस जो आहे तर तो मिळत असतो आणि या दिवशी आपण जर काही प्रभावी असे उपाय केले तर आपल्या घरातील, आपल्या आयुष्यातील जी काही नकारात्मकता आहे, जे काही दोष आहेत तर ते आपण दूर करू शकतो. आणि म्हणून अमावस्याच्या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपण पवित्र नद्यांवरती जाऊन स्नान केलं तर आपले वाईट कर्म, पापांचा नाश होतो आणि आपल्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तसेच पितृदोषाचा त्रास हा सुद्धा दूर होतो आणि म्हणूनच चैत्र अमावस्येला स्नानाला अत्यंत महत्त्व दिलं जातं. तर या दिवशी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सुद्धा पूजा केली जाते. लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर आज रविवार चैत्र अमावस्येला तुम्हाला काहीच करणं नाही शक्य झालं तरीही चालेल, पण दही भाताचा हा अत्यंत प्रभावी असा उपाय नक्की. त्यामुळे तीन पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा तुमचा नष्ट होऊन फक्त चोवीस तासातच घरातली इडापिडा, नजरबाधा, नकारात्मकता, दारिद्र्य हे नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असा हा दही भाताचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर पहा, बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये पितृदोष असतो पण तो आपल्याला समजत नाही. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असतं. जसं की घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येतात, घरामध्ये पैसा टिकत नाही, तसेच आपल्याला आपल्या कुटुंबातील सदस्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, घरातील मुलांची प्रगती जी आहे तर ती होत नाही, त्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात, प्रगती खुंटत जाते. तसेच घरामध्ये लग्नाच्या वयाचे मुलं मुली असतात पण त्यांचा विवाह योग जो आहे तर तो जुळून येत नाही आणि जरी विवाह योग जुळून आला तर काही अडचणी येतात आणि घटस्फोटापर्यंत गोष्टी जात असतात. तसेच जर घराला पितृदोष लागलेला असेल तर वारंवार घरामध्ये भांडणं होत असतात, घरात नवरा बायकोची भांडणं होतात किंवा आई मुलांची भांडणं होत असतात, वारंवार कटकटी होत असतात आणि त्यामुळे घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही. तसेच घरात सुख शांती सुद्धा टिकून राहत नाही. तसेच आपल्याला एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तो चांगला चालत नाही, त्यामध्ये मंदी येते आणि त्यामुळे आपण प्रत्येक अमावस्येला आपल्या पितरांची सेवा करावी असं आपलं धर्मशास्त्र सांगत असतं. आणि म्हणून या अमावस्येच्या दिवशी आपल्याला पितृदोष नष्ट होण्यासाठी, पितरांना प्रसन्न करण्यासाठी दही भाताचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर हा उपाय जर तुम्ही आज चैत्र अमावस्येला केला तर तुमचा प्रखर किती ही पितृदोष असेल तरी तो दूर होईल आणि जर तुमच्या घरामध्ये पितृदोष नसेल तरी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण हा उपाय जर आपण आपल्या घरामध्ये केला तर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते. आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी अडथळे आहेत तर त्या दूर होतात, दुःख आणि कष्ट सुद्धा कमी होत असतात. तर असा हा दहीभाताचा उपाय जो आहे तर आपल्याला अमावस्येच्या दिवशी रात्री करायचा आहे. जेव्हा आपण रात्री झोपतो तर झोपण्यापूर्वी तुम्हाला हा उपाय करून झोपायचा आहे. पण त्या अगोदर तुम्हाला सकाळी म्हणजेच दिवसभरामध्ये काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. तर तुम्हाला आज अमावस्येच्या दिवशी सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल, हळद आणि काळे तीळ टाकून स्नान करायचं आहे, जेणेकरून आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होईल. आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. आपण जी काही वाईट कर्म केलेली आहेत किंवा जी काही पापं आपल्या हातनं घडलेली आहेत तर ती सुद्धा यामुळे दूर होतात. तर या दिवशी आपलं देवघर जे आहे तर ते संपूर्णपणे स्वच्छ केलं जातं, घरातली जाळी जळमटी काढली जातात आणि म्हणून आपलं देवघर सुद्धा स्वच्छ करायचं आहे. देवांची वस्त्र जी आहे तर ती सुद्धा स्वच्छ करायची आहे. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण हे तुम्हाला प्रसन्न करायचं आहे. तसेच जेव्हा तुम्ही फरशी पुसणार आहे तर फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये हळद, गोमूत्र आणि अर्ध लिंबू पिळून तुम्हाला फरशी पुसायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असेल, इडापिडा असेल तर ती दूर होते आणि आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या घराच्या उंबरठ्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, कारण तिथे सुद्धा आपल्या पितरांचा वास असतो. तर तो अमावस्येच्या दिवशी पितृ हे जे आहे तर ते आपले मृत्यू लोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि आपल्या घराच्या बाहेर ते येऊन थांबलेले असतात, त्यामुळे पितृ हे प्रसन्न होतात. म्हणून थोडंसं पाणी आपल्याला घराच्या बाहेर शिंपडायचं आहे आणि ते स्वच्छ पुसून काढायचं आहे. त्यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. स्वस्तिक काढल्याने प्रगतीचे सर्व मार्ग खुले होतात, देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात सुख शांती ही कायम टिकून राहते. त्यानंतर तुम्ही संध्याकाळी दही भाताचा हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
आता पहा, जेव्हा तुम्ही रात्री तुमचं स्वयंपाकघरातलं सगळं आवराल तर तेव्हा तुम्हाला झोपायला तुम्ही जेव्हा जाता तर तेव्हा झोपण्याच्या आधी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी थोडासा भात शिजवायचा आहे. भात शिजवताना अगदी वाटीभर होईल एवढाच भात तुम्हाला शिजवायचा आहे. त्यामध्ये मीठ किंवा तेल तुम्हाला घालायचं नाही. अळणी भात आपल्याला शिजवायचा आहे आणि भात हा इतकाच शिजवा की तो फक्त उपाय करण्यापुरता राहील, तर तो भात आपल्याला खाता येणार नाही आणि त्यामुळे जास्त भात शिजवू नका. भात शिजवल्यानंतर एखादी पत्रावळी तुम्हाला घ्यायची आहे किंवा एखादा पुठ्ठा किंवा पेपर तुम्हाला घ्यायचा आहे किंवा तुमच्या घरामध्ये एखादी प्लेट आहे जी तुम्ही वापरत नाही तर अशी प्लेट सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये आपल्याला वाटीभर भात जो आहे तर तो काढायचा आहे आणि या भातावरती आपल्याला दोन चमचे दही टाकायचं आहे. दही टाकताना ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचा आहे, हळदी कुंकू टाकायचा आहे आणि त्यानंतर हा जो दही भात आहे तर तो आपल्याला आपल्या घरामध्ये जी दक्षिण दिशा आहे तर त्या दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचा आहे आणि आपण सुद्धा तिथे दक्षिण दिशाला तोंड करून बसायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला पितरांचं नामस्मरण करायचं आहे. पितरांचं नाव माहिती असेल तर त्यांचं नाव घ्यायचं आहे, ना माहिती नसेल तर ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे आणि त्यांची क्षमा याचना करायची आहे आणि त्यांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील सदस्यांकडनं काही चुकलं असेल तर माफ करा, आम्ही तुमची आठवण काढत नसेल तरी आम्हाला माफ करा, यापुढे आम्ही तुमची आठवण नक्की काढू आणि होईल तेवढी सेवा ही आम्ही तुमची नक्की करू. तर तुमचा आशीर्वाद आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे तुमचा आशीर्वाद हा आमच्यावरती नेहमी राहू द्या अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हा दही भात तिथून उचलून संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना टच करायचा आहे. त्यानंतर आपल्या घरातील जे आंघोळीचं बाथरूम आहे तर तिथे हा भात घेऊन तुम्हाला जायचा आहे. तिथे बाथरूम मध्ये तुम्हाला हा भात ठेवून द्यायचा आहे. आता हा भात बाथरूम मध्ये ठेवल्यानंतर आपल्याला रात्रभर बाथरूम जे आहे तर ते लावून घ्यायचं आहे, उघडायचा नाहीये. म्हणून आधीच तुम्हाला बाथरूम मधली जी काही तुमची कामं असतील तर ती करून घ्यायची आहेत. बाथरूम स्वच्छ करायचा आहे. त्यानंतर तिथे हा दही भात जो आहे तर तो रात्रभर ठेवून द्यायचा आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहे तर तेव्हा आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी घ्यायची आहे. बऱ्याच वेळेला घरात लहान मुलं असतात आणि ती सतत विचारत असतात की आई तू काय करत आहेस किंवा बाबा तुम्ही काय करत आहात, आणि त्यामुळे या गोष्टींची काळजी घेऊनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जोपर्यंत हा उपाय करत आहे तोपर्यंत तुम्हाला कोणाशी बोलायचं नाही. आता हा दही भात तुम्ही बाथरूममध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला बाथरूमचा दरवाजा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर घरातील एका सदस्याने सकाळी लवकर उठायचं आहे आणि हा दहीभात जो आहे तर तो बाथरूम मधून उचलून घ्यायचा आहे आणि आपल्या घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. बाहेरच्या साईडला जी दक्षिण दिशा असते तर त्या ठिकाणी तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. अशा ठिकाणी ठेवा की जिथे सहजच कुत्रे, कावळे किंवा इतर पक्षी येऊन तो दहीभात खातील आणि अशा पद्धतीने तुम्हाला तो ठेवून द्यायचा आहे. किंवा तुमच्या घरामध्ये अंगण असेल तर तिथेही ठेवला तरीही चालेल किंवा टेरेसवरती नेऊन ठेवला तरीही चालेल.
तर अशा पद्धतीने हा दहीभात तुम्हाला घेऊन घराच्या बाहेर जायचा आहे. तुम्हाला जाताना आणि येताना कोणाशीही बोलायचं नाहीये. दहीभात ठेवल्यानंतर सुद्धा मागे वळून पाहायचं नाहीये. सरळ घरी यायचं आहे, स्नान करायचं आहे आणि तुमची नित्य कामं जी आहेत तर ती तुम्हाला करायची आहेत. अशा पद्धतीने हा दहीभाताचा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला चैत्र अमावस्येला करायचा आहे. चैत्र अमावस्येलाच नाही तर तुम्ही दर महिन्यातील प्रत्येक अमावस्येला हा उपाय करू शकता. हा उपाय जर आपण आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरातील कितीही प्रखर पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, इडापिडा असेल तर नक्कीच दूर होते. आणि त्यासाठी तुम्हाला तुमच्या मुलांसाठी सुद्धा दहीभाताचा हा जो उपाय आहे तर तो केला जातो. तुमच्या घरातील मुलं जी आहेत तर ती सतत हट्टीपणा करत असतील, सांगितले ऐकत नसतील, तर मुलांना वारंवार आजारी पडत असतील, मुलांना मन शांत त्यांचा अभ्यासामध्ये लागत नसेल, मुलांवरती सतत विघ्न संकट आजारपण येत असेल, मुलांची प्रगती होत नसेल, मुलांची जे मुलांचं जे जेवण आहे तर ते कमी झालेलं असेल किंवा त्यांनी जेवण सोडलेलं असेल तर मुलांसाठी हा दहीभाताचा उपाय जो आहे तर तुम्ही नक्की करा. तर हा उपाय कधी करायचा आहे तर पहा आज रविवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा तुम्हाला आज संध्याकाळी हा उपाय करायचा आहे दहीभाताचा, मुलांसाठी तुम्हाला करायचा आहे. त्यासाठी एक वाटीभर तुम्हाला भात शिजवायचा आहे. भात शिजवताना त्यामध्ये मीठ आणि तेल घालायचं नाहीये. अळणी भात तुम्हाला शिजवायचा आहे. एका वाटीमध्ये तो भात काढून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला दोन चमचे दही टाकायचं आहे. त्यानंतर हा दही भात जो आहे तर तो मुलांवरनं डोक्यापासून खाली पायापर्यंत सात वेळेला उतरवून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर अंगणामध्ये टेरेसवरती तुम्हाला एका पेपरवरती टाकून हा दहीभात ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून तिथे पक्षी येऊन तो दहीभात खाऊन जातील. आज रविवार आहे, मुलांना सुट्टी आहे आणि त्यामुळे तुम्ही मुलांसाठी हा दहीभाताचा उपाय करून बघा. शंभर टक्के तुम्हाला मुलांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होताना दिसतील. आता जेव्हा तुम्ही मुलांसाठी हा उपाय करणार आहे तर तेव्हा तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील तर दोन वेगवेगळ्या वाटी भात तुम्हाला शिजवायचा आहे आणि आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक वाटी भात घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला एका मुलावर उतरायचा आहे आणि हा वापरलेला भात जो आहे तर तो तुम्हाला दुसऱ्या मुलासाठी वापरायचा नाही. तर तुम्हाला दुसरा एक वाटी भात पुन्हा तुमच्या मुलांवरनं दुसरा उतरवून घ्यायचा आहे. मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर मग तुम्ही मुलांना व्हिडिओ कॉल करून हा भात उतरवून घेऊ शकता. तर असा हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. दोन्ही उपाय सांगितलेले अतिशय प्रभावी आहेत. अनेक जणांनी हा उपाय करून चांगले अनुभव सुद्धा घेतलेले आहेत आणि त्यामुळे तुम्ही सुद्धा हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करा. ज्या घरामध्ये सूतक असेल तर त्या घरामध्ये हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर मग त्या स्त्रीने सोडून घरातील पुरुष किंवा मुलं सुद्धा हा उपाय करू शकतात. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.